बघा, एका व्यक्तीला लक्ष्यावर नेम लावायला प्रत्येक वेळी 1 रुपया मिळतो आणि नेम चुकल्यावर त्याला 1 रुपया दंड भरावा लागतो. 100 वेळा नेम लावल्यावर त्याला 30 रुपये मिळाले तर त्याचे किती नेम चुकले सर? प्रश्न सोडवायचा कसा? आता नेम जर समजा अचूक असेल, लेकरांनो लक्ष द्या बरं का, नेम जर त्यानं अचूक मारला तर काय मिळतो? 1 रुपया त्याला मिळतो. मात्र त्याचा नेम जर चुकला, नेम चुकला समजा त्याचा, तर त्याला 1 रुपया काय आहे यासाठी दंड आहे. उत्तराप्रत जायचं कसं? एकूण त्यानं 100 नेम लावल्यावर त्या ग्रहस्थाला 30 रुपये मिळाले. प्रश्नाच्या उत्तराप्रत जायचं कसं? त्यानं एकूण केलेले प्रयत्न आहेत लेकरांनो 100. आता प्रत्येक प्रयत्न जर सफल झाला तर बक्षीस 1 रुपया, प्रत्येक वेळी 1 रुपया मिळतो. नेम जर लक्ष्यावर लागला म्हणजे नेम सफल, प्रयत्न सफल झाला अर्थात, तर प्राप्त होणार बक्षीस 1 रुपया. आम्ही गृहीत धरू, सपोज दिस, त्याचे 100च्या 100 नियम समजा ॲक्युरेट लागले एका क्षणासाठी, असं गृहीत धरा, तर त्याला मिळणारी रक्कम किती असेल? त्याचे 100च्या 100 नियम जर लागले तर त्याला मिळणारी रक्कम असेल 100 रुपये. गणित मध्ये त्याला फक्त 30 रुपये मिळाले, म्हणून हे त्याला मिळालेले 30 रुपये वजा करा लेकरांनो, उत्तर वजाबाकी 70. हे 70 रुपये आहेत दंडाचे, हे आहे दंड त्यानं भरलेला. 100रातले दंडाचे 70 वजा करून त्या बहादराला 30 रुपये मिळाले. आता उत्तराप्रत पावलं, हे दंडाचे 70 इथं मांडा आणि याला भागीला 2 करा. कसं काय करा सर, आम्हाला कळाला नाही.
हा एक प्रयत्न आहे. उदाहरणार्थ हा एक काय आहे? प्रयत्न आहे. हा त्यानं प्रयत्न केला आणि प्रयत्न फेल गेला, म्हणजे या प्रयत्नासाठी मूळचा अंगभूत असलेला रुपया तर नाहीच नाही लेकरांनो, परत अधिक 1 रुपया का आहे? दंड आहे. मग याचा जर विचार केला तर असफल प्रयत्नासाठी दंड 1 रुपयाच आहे, मात्र मूल्य स्थानिक नियम जर चुकला तर मूळचा 1 रुपया मिळणारा तर मिळतच नाही, सोबत 1 रुपया दंड, म्हणजे 1 आणि 1 2 रुपये असा प्रति प्रयत्नासाठी काय आहे? दंड आहे, म्हणून भागीला 2. आता हा भाग गेला किती न हो? 35 न. त्याचे किती प्रयत्न चुकले, त्याचे किती नियम चुकले, तर 35 नियम चुकले. हे या प्रश्नाचं लेकरांनो ॲक्युरेट आन्सर. ओके. अचूक नेम, चुकीचे नेम, बरोबर उत्तर, चुकीचे उत्तर या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.